नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांच्यामध्ये जे वासराला किंवा पिलांना जन्म देण्याची जी क्रिया असते त्याला आपण सोप्या भाषेत डिलिव्हरी म्हणतो. तर त्याला एक वेटरनरीमध्ये पर्टिक्युलर टर्म आहे, तर त्याला पार्च्युरेशन हा एक टर्म आहे, स्पेसिफिक असा टर्म आहे. आणि वेगवेगळ्या प्राण्यामध्ये जी जन्म देण्याची क्रिया असते त्याला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. जसे की जर आपण गाई म्हशींचा विचार केला तर गाई म्हशींमध्ये जे वासराला ते जन्म देतात तर त्याला काविंग म्हणतात. आणि आपण शेळीचा जर विचार केला तर शेळीमध्ये किडिंग म्हणतात. मेंढीचा विचार केला तर मेंढीमध्ये त्याला लॅम्बिंग म्हणतात. घोड्याचा विचार केला तर घोड्यामध्ये त्याला फोलिंग म्हणतात. कुत्र्याचा जर विचार केला तर त्यामध्ये त्याला व्हेल्पिंग म्हणतात. मांजरेचा विचार केला तर त्यामध्ये त्याला किटनिंग म्हणतात. तर असे पर्टिक्युलर टर्म्स प्रत्येक प्राण्यामध्ये वेगवेगळे आहेत. तर पार्च्युरेशन म्हणजे जन्म देण्याची क्रिया. तर यामध्ये डिस्टोकिया आणि युटोकिया असे दोन शब्द वापरले जातात. तर डिस्टोकिया हा शब्द सर्वांना परिचित आहे. तर डिस्टोकिया म्हणजे वासराला किंवा पिलांना जन्म देण्यास अडथळा निर्माण होणे, नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या त्याचा जन्म न होणे, त्या पिलाला आपण ओढून बाहेर काढणे, तर याला आपण डिस्टोकिया म्हणतो. आणि युटोकिया म्हणजे नॉर्मल पार्च्युरेशन, काहीही न करता नैसर्गिकरित्या जे प्राणी त्यांच्या पिलांना जन्म देतात त्याला युटोकिया म्हटले जाते. तर डिस्टोकिया काय आहे, युटोकिया काय आहे आणि प्रत्येक प्राण्यात त्या जन्म देण्याच्या क्रियेला काय नाव आहे, तर हे मी आपल्याला सांगितले आहे. तर आज मी आपल्याला प्रत्यक्षात एका शेळीमधील डिस्टोकियाची केस दाखवणार आहे. तर डिस्टोकियाचे भरपूर कारण असू शकतात, जसे की पिलाची साईज किंवा वासराची साईज मोठी असणे, त्यामुळे त्याचा जन्म होत नाही, किंवा त्याचं जे प्रेझेंटेशन, पोझिशन, पोश्चर असते ते नॉर्मल नसणे, म्हणजे एखादा पाय मागं असणे किंवा मान मागे वळलेली असणे, तर यामुळे सुद्धा जन्म होऊ शकत नाही. किंवा मग जे गर्भाशयाचे कॉन्ट्रॅक्शन्स असतात, ज्याला आपण युटेराईन कॉन्ट्रॅक्शन म्हणतो, तर ते वीक असणे, तर यामुळे सुद्धा नॅचरली वासराचा किंवा पिलांचा जन्म होत नाही, तर त्यालाच आपण डिस्टोकिया म्हणतो. तर आज मी प्रत्यक्षात आपल्याला शेळीमधील डिस्टोकियाची केस दाखवणार आहे आणि त्या डिस्टोकियाचे कारण काय आहे आणि तो डिस्टोकिया आपण कसा रिलीव्ह केला हे प्रत्यक्ष आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की ही जी डिस्टोकियाची केस आहे तर यामध्ये ही शेळी पिलांना जन्म देण्यास असमर्थ होती. तर याच्या जे ओनर आहे या शेळीचे, तर त्यांनी असे सांगितले की फक्त शेपटी गाळत आहे आणि भरपूर पाणी येत आहे आणि बकरी कळा सुद्धा देत नाही आहे, तर त्यामुळे पिल्ले बाहेर येत नव्हते.
हा जिवंत
आणि त्यांनी हे सुद्धा सांगितले की जे शेळीचे एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसाचा जेस्टेशन पिरियड असतो तो सुद्धा कंप्लीट झालेला नाही आहे, आठ ते दहा दिवस जवळपास बाकी आहे. तर अशा वेळेस ज्यावेळेस मी परवजायनल केले तर त्यावेळेस असे आढळून आले की शेळी पिलांना जन्म देत आहे, पण जे युटेरस असते म्हणजे गर्भाशयाचे जे कॉन्ट्रॅक्शन्स असतात ती वीक आहे, त्यामुळे ती पिल्ले बाहेर टाकू शकत नाही आहे.
आहे का चांगलं? बरं, कोणतं देणं?
तर आपण अशा प्रकारे याचे पहिले पिल्लू बाहेर काढलेले आहे आणि त्याला श्वास घ्यायला मदत व्हावी म्हणून आपण त्याचा त्याला पालपेट करत आहोत. आणि त्याच्या तोंडामध्ये जे म्युकस वगैरे असते तर ते आपल्याला बाहेर काढणे गरजेचे असते, म्हणजे त्याला श्वास घ्यायला मदत होते. तर त्यासाठी आपल्याला पिलू बाहेर काढल्याच्या नंतर त्याला मागचे दोन पाय धरून उलटे पकडायचे असते. त्यामुळे काय होईल की जे त्याच्या तोंडामध्ये नाकामध्ये जे म्युकस असते ते बाहेर पडेल आणि त्याला श्वास घ्यायला मदत होईल.
कायच्यामुळे झालं सांग ना बाबा हे?
तर आता एक पिल्लू काढल्याच्या नंतर आपण बघू शकता हे जे दुसरे पिल्लू आहे ते काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
कायच्यामुळे होत असं?
पिलाचं जे प्रेझेंटेशन, पोझिशन, पोश्चर जे आहे ते सगळे नॉर्मल आहे, फक्त हा प्रॉब्लेम डिस्टोकियाचा आला युटेराइन कॉन्ट्रॅक्शनमुळे, कारण युटेरसची कॉन्ट्रॅक्शन नाही म्हणजे बकरी कळा देत नाही आहे, त्यामुळे पिल्लू बाहेर येत नाही. तर हा त्याचा एक समोरचा पाय काढलेला आहे आपण आणि दोन्ही पाय आता पाय बाहेर आलेले आहे. आणि आता बघू शकता आपण हे पिल्ल्याची मान बाहेर आली, पूर्ण पिल्लू बाहेर आलेले आहे. आणि आता अशा प्रकारे आपण त्याला उलटे पकडून त्याच्या तोंडामधले जे म्युकस वगैरे असते, जे ॲम्निओटिक फ्लुइड असते, तर त्यामध्ये पिल्लू असते, तर ते आपण बाहेर काढत आहोत. तर यामुळे त्याला श्वास घ्यायला मदत होते. तर अशा प्रकारे आपण दोन्हीही पिल्ले साबूतपणे बाहेर काढलेली आहेत. दोन्ही पिल्ले जिवंत आहेत. कारण एकदा जी वॉटर बॅग असते ती फुटल्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास मिनिटाच्या आत म्हणजे जवळपास एक तासाच्या आत ते पिल्ले बाहेर काढणं गरजेचे असते. आणि त्यांचा जर जन्म झाला नाही तेवढ्या वेळात तर ते पिल्ले गर्भाशयातच मरू शकतात.
जमत नाही काही.
म्हणून अशा प्रकारे आपल्याला पिल्ले बाहेर काढणं गरजेचे होते. आणि हे दोन्ही पिल्ले आपण
हे वाटे का करतात.
सहजरित्या बाहेर काढलेले आहेत आणि आपण बघू शकता दोन्ही पिल्ले चांगले आहेत, त्यांची हेल्थ व्यवस्थित आहे आणि ते जिवंत आहेत. तर अशा प्रकारे आपण फील्डवर जे डिस्टोकियाची केस असते त्याला आपण हँडल करू शकतो आणि व्यवस्थितरित्या म्हणजे पिल्ले जिवंत बाहेर आपण काढू शकतो. याला कधीही अशा गोष्टीमध्ये वेळ करू नये, कारण पिल्ले मरण्याचे यामध्ये खूप जास्त प्रमाणात चान्स असते. जर वेळ जास्त निघून गेली तर पिल्ले आपण जिवंत बाहेर काढू शकत नाही.
बकेट का बाहेर
त्यामुळे शक्य तितक्या लवकर आपण डॉक्टरांना बोलावून ही डिस्टोकियाची केस जी असते ती सॉल्व करणे, ते पिल्ले रिलीव्ह करणे गरजेचे असते.
बांधून दे. एक वाटतो बाबा, एक वाटते बाहेर येत का?
तर हे पिल्ले बाहेर काढल्याच्या नंतर आता आपल्याला शेळीला अँटीहिस्टामिनिक, पेन किलर आणि अँटीबायोटिक लावण्याची गरज आहे. म्हणजे तिच्या गर्भाशयामध्ये कसल्याही प्रकारचे इन्फेक्शन होऊ नये त्यासाठी आपण हँडग्लोव्हचा वापर केला होता, आपण व्हिडिओमध्ये बघितलेच आहे. तरीसुद्धा आपण प्रिकॉशन म्हणून याला जे क्लोरफेनिरामाइन मॅलेट असते दोन एम एल इंट्रामस्क्युलर, मेलोनेक्स चार एम एल इंट्रामस्क्युलर आणि इंजेक्शन एन्रोफ्लॉक्झेसिन हे सुद्धा आपण तीन एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे.
मला कदरच नाही दिले. दुसरा करू.
तर अशा प्रकारे आपल्याला हिला इंजेक्शन सुद्धा देण्याची गरज आहे. आता एनर्जीसाठी ओनरला आपण जसे की गुळाचे पाणी वगैरेचा देण्याचा सल्ला देऊ शकतो, त्यामुळे या शेळीला एनर्जी मिळेल. तर फील्ड व्हेटरनरियन्स किंवा जे पशुपालक आहेत तर ते अशा प्रकारे हे डिस्टोकिया रिलीव्ह करू शकतात आणि त्या पिलांचा जीव वाचवू शकतात. धन्यवाद.